पोलीस स्टेशनच्या हद्दीतच केली अफूची शेती, गुन्हे शाखेची कारवाई, बुलढाण्यात खळबळ. बुलढाणा जिल्ह्यातील अंधेरा पोलिसांच्या हद्दीत शेतकऱ्याने चक्क अफूची शेती केल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. अफूच्या शेतीवर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने कारवाई केली आहे. अंदाजे 3 कोटी रुपयांची अफूची झाडे जप्त केल्याची माहिती समोर आली आहे. स्थानिक गुन्हे शाखेने शेतकरी संतोष सानप याला ताब्यात घेतलं. बुलढाणा जिल्ह्यात पहिल्यांदाच अफूची शेती आढळल्याने खळबळ उडाली आहे. सदर प्रकरणी स्थानिक गुन्हे शाखेकडून तपास सुरू केला जात आहे.
पोस्टे अंढेरा हद्दीमध्ये अंढेरा शेत शिवार आहे, त्या ठिकाणी आम्हाला एक गोपनीय माहिती मिळाली होती की संतोष मधुकर सानप म्हणून आहेत, यांनी आपल्या शेतामध्ये जवळपास एक 8 ते 10 गुंठे हे एक अफू या वनस्पती जातीचे लागवड केलेली आहे आणि ते अवैधरित्या विनापरवाना आहेत, अशी गोपनीय माहिती मिळाली होती. आणि त्या माहितीला आम्ही खात्री करून आम्ही सर्व माहिती वरिष्ठांना तातडीनं देऊन त्या ठिकाणी आमच्यासोबत माननीय SDO साहेब, माननीय ॲडिशनल SP साहेब आणि SP सरांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही QRT, आमचे LCBचे पथक, स्थानिक पोलीस स्टेशन आणि असं <clears throat> jointly आम्ही त्या ठिकाणी जाऊन <clears throat> सर्व पंच आणि या सर्वांना घेऊन आम्ही त्या ठिकाणी रेड केली आणि <clears throat> रेडमध्ये आम्हाला मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी कॅनबिस म्हणजेच अफू या कॅटेगरीचे वनस्पतींचे कृषी सहाय्यक अधिकाऱ्यांनी खात्री करून सांगितल्याने त्याबाबत आम्ही पुढील कायदेशीर प्रक्रिया पूर्ण केली आणि NDPS अंतर्गत आम्ही गुन्हा दाखल केला आहे.
किती माल आहे, काय किंमत आहे मालाची?
साधारणपणे माल हा एक 1572 क्विंटल हा आपला किलो माल आहे आणि साधारणपणे त्याची एक मार्केट व्हॅल्यू जी आहे एक 12 करोड 60 लाख 28 हजार नियर अबाउट त्याची किंमत आहे.
आणि पुढे आरोपीवर काय कारवाई करणार आहे?
आरोपीला त्यामध्ये आता ताब्यात घेण्यात आलेला आहे आणि पुढील जी तपास आहे ते SDPO madam आहेत मनीषा कदम म्हणून, ते पुढील तपास करत आहेत.
Bureau report, SBN Marathi, Buldhana.